बहीण मग ती कोणाची असो, तिचा नेहमी आदर व्हावा हाच उद्देश भाऊबीज सणाचा असल्याने सिन्नर तालुका भाजपाच्या महिला आघाडीच्या महिला कार्यकर्त्यांनी भाऊबीजच्या दिवशी मुसळगाव एमआयडीसी पोलीस ठाणे व सिन्नर पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांना ओवाळून हा सण साजरा केला. यातून केवळ सख्या भावा बहिणीने नव्हे तर इतरांनी देखील हा सण साजरा करावा असा अनोखा संदेश यातून देण्यात आला. रक्षाबंधन व भाऊबीज हे सण केवळ भावा बहिणीनेच साजरे करावे ह्या परंपरेला सिन्नर तालुका भाजपाच्या महिला आघाडीच्या सदस्यांनी फाटा देत पोलीस कर्मचारी देखील आपली रक्षा करतात, दृष्ट प्रवृत्तींपासून समाजाचा बचाव करतात या उद्देशाने खऱ्या अर्थाने त्यांच्यासोबत हे सण साजरे व्हावे यासाठी मुसळगाव पोलीस ठाण्यातील सर्व कर्मचाऱ्यांना ओवाळून भाऊबीजेच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
M I D C police Thane हद्दीतील महिलांनी, सामाजिक कार्य करणाऱ्या महिलांनी आज पोलीस ठाण्यास येऊन पोलीस आम्हाला कर्मचाऱ्यांना, पोलिसांना भाऊबीज निमित्त भेट दिली, आम्हाला ओवाळलं, आशीर्वाद दिले. याबद्दल त्या सर्वांचे फार फार धन्यवाद, आभारी आहोत. धन्यवाद.
यानंतर महिलांनी सिन्नर पोलीस ठाण्यात देखील तेथील सर्व कर्मचाऱ्यांना ओवाळून भाऊबीजेच्या शुभेच्छा दिल्या व खऱ्या अर्थाने हा सण केवळ सख्या भावा बहिणीचे नसून खऱ्या अर्थाने महिला संरक्षणासाठी आपले कर्तव्य बजावणाऱ्यासाठींचा हा सण असल्याचा आदर्श यावेळी महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांनी घालून दिला. या प्रसंगी महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष चंद्रकला सोनवणे, महिला युवा मोर्चा तालुका अध्यक्ष उर्मिला लासूरकर, सरचिटणीस अनिता काकड, संगीता माळी, रसिका सोनवणे, दर्शन भालेराव आदींसह महिला उपस्थित होत्या. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज भाऊबीजच्या निमित्तानं सामाजिक कार्यकर्ता चंद्रकला सोनवणे यांनी भाऊबीजच्या निमित्तानं आम्हाला या ठिकाणी आम्हाला भाऊ समजून ओवाळलेलं आहे. आम्ही या निमित्तानं त्यांना आम्ही शुभेच्छा देतो आणि त्यांच्या संरक्षणाची आम्ही जबाबदारी घेतो.
नमस्कार, मी संगीता दत्तात्रय माळी, कुंदेवाडी येथील चंद्रकलाताईच्या जोडीला राहून मला या सामाजिक कार्यामध्ये सामील करून आणि कोरोना या काळामध्ये सर्वांनी व्यवस्थित काळजी घेऊन त्यांच्याबरोबर राहून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनला आलो आणि तिथे भाऊबीज साजरी केली. मला एकच सांगायचं आहे, सिन्नर तालुक्यामध्ये आता दिवाळीचा सण तर चालूच आहे, पण पाच सहा महिन्यापासून पोलीस अधिकारी सर्व सामान्य जनतेतील सामान्यातील सामान्य माणसांसाठी त्यांनी खूपच कष्ट घेतले आहे. तरी पण मला एकच सांगणं आहे, दिवाळीचा हा अत्यंत महत्त्वाचा सण असून भाऊ आणि बहिणीचा पवित्र नात्यातील हा संबंध आहे. तरी पण आम्ही बाजारपेठेतून येत असताना खूपच गर्दी वाटली तिथं आणि कोरोना गेलेला आहे पण पूर्णपणे तर नाही ना. मग सर्वांनी एकच काळजी घ्यायची की आपण प्रत्येकाने येताना प्रत्येकाने आपण सावधानी स्थितीत राहायचं.
मी उर्मिला वैभव लासूरकर. आज आम्ही महिला आघाडीच्या वतीने मुसळगाव पोलीस स्टेशन तसेच सिन्नर पोलीस स्टेशनच्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांना भाऊबीजे बीजेची ओवाळून त्यांना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या. आज लॉकडाऊनमध्ये त्यांनी सर्वांनी एकही दिवस सुट्टी न घेता त्यांची जबाबदारी पार पाडली, सर्व जनतेची जबाबदारी घेतली, म्हणून आज आम्ही त्यांना दीपावलीच्या शुभेच्छा देण्यासाठी आलो. तसेच महाराष्ट्रातील तमाम जनतेला, सिन्नर तालुक्यातील नागरिकांना भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी दीपावलीच्या शुभेच्छा देते.
नमस्कार, मी सौ चंद्रकला मधुकर सोनवणे, भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष. आज आम्ही महिलांनी महिला आघाडीच्या वतीने मुसळगाव पोलीस स्टेशन आणि सिन्नर पोलीस स्टेशन इथे येऊन सर्व लोकांना यांनी आज आपली जबाबदारी पार पाडली. सर्व लोकांना लॉकडाऊन असताना पण सगळ्यांना सुट्ट्या असताना त्यांनी कधी सुट्टी घेतली नाही. सर्वांनी आपल्या महिलांचं, सर्व जनतेचं रक्षण केलं. त्यासाठी आम्ही आज भाऊबीजेच्या निमित्ताने त्यांना त्यांची इडापिडा काढून बळीचं राज्य येवो असं त्यांना शुभेच्छा देऊन आणि दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. त्यासाठी आम्ही महिला आघाडीच्या वतीने महिला जमलेल्या आहेत. मुसळगाव एम I D सीचे पोलिसांना आम्ही ओवाळून त्यांनाही शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने, महिला आघाडीच्या वतीने, सिन्नर तालुक्याच्या वतीने सर्व जनतेला, भा महाराष्ट्रातील सर्व तमाम जनतेला दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.